हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी सोपी आहे आणि खूप झटपट होते. आपल्याला वाटतं पालक चिकन म्हणजे बापरे खूपच अवघड की काय, पण खरंच असं काही नसतं. खूप सोपी रेसिपी आहे आणि सगळी बोटं चाटत खातात ह्याची मी खात्री देते तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे मी पाणी घेतले, त्यामध्ये मीठ टाकले थोडंसं आणि अर्धा चमचा साखर टाकली आहे. साखर यासाठी टाकायची आपल्याला कारण की आपण जे पालक उकळून घेणार आहे ते त्याचा कलर जो आहे तो फ्रेश राहतो, एकदम हिरवागार राहतो, अजिबात म्हणजे असं डार्कनेस येत नाही त्याला. तर अशा व्हिडिओमध्ये मी छोटे छोटे टिप्स देत असते आधीमध्ये, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघत जा, पळवून बघत नका जाऊ, नाहीतर मग छोट्या मोठ्या टिप मिस होतील आणि मग तुमची रेसिपी फसू पण शकते. त्यामुळे प्लीज संपूर्ण व्हिडिओ नीट पाहत जा आणि ऐकतसुद्धा जा. तर इथे हा पालक मी पहिली स्वच्छ धुवून घेतला आहे. अर्धी जुडी पालक आहे हा, कारण की मी एकटीसाठी करते ही भाजी, त्यामुळे मी अर्धीच जुडी घेतली आहे. तुम्हाला म्हणजे जर जास्त क्वांटिटीत करायची असेल तर तुम्ही संपूर्ण पालक घेतलात तरी चालेल. आणि मग पालक थोडा उकळत आल्यानंतरनं एक मिनटानंतरनं त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मग पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचे आणि दोन मिनटं फक्त होऊन द्यायचे. म्हणजे ह्या पूर्ण मेथडला कमीत कमी दोन ते तीन मिनटं लागतात. जास्त वेळ पालकाला म्हणजे पाण्यामध्ये शिजवत नाही ठेवायचे. आणि ह्या भांड्यामध्ये मी वाटण केलं होतं हिरवं, त्यामुळे भांडं असं आहे. हिरवं वाटण कोणतं आहे ते मी पुढे सांगणार आहे तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथे ती पालक जी निथळून घेतली होती ती आपल्याला थंड पाण्याने त्याच्यावर म्हणजे थंड पाणी ओतायचं आहे, नॉर्मल पाणी असेल तरी चालेल, फक्त पाणी ओतून घ्यायचे आणि ही मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे. तर छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला पालक. त्यानंतरनं मी इथे पावशेर चिकन घेतलेलं आहे, तर यात हळद टाकायची आहे आणि धना पावडर घालायची आहे एक चमचा. त्यानंतरनं जे हिरवं वाटण मी म्हटले होते त्यात अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची एवढंच वाटलेलं आहे मी. तर हे व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचे. त्यापूर्वी हा मीठ टाकायचे, मीठ सांगायचं विसरले, तर मीठ टाकायचे चवीनुसार. आणि लक्षात ठेवा तुम्ही पालक शिजताना पण थोडंसं मीठ घातले ऑलरेडी, त्यात यातसुद्धा तुम्ही चिकनमध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजीमध्ये आपण मीठ वापरताना थोडंसं लक्ष द्यायचं आहे. आणि पालक खारट असतो मुळात, हे सुद्धा विसरायचं नाही आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते. हाताने मिक्स केलं तर बेटर राहतं, पण काय हिरवी मिरची आहे आणि त्याने खूप आग वगैरे होण्याची शक्यता असते. जर हाताने मिक्स करत असाल तर तेल लावा हाताला आधी आणि त्यानंतर ना मग मिक्स करा. तर आता इथे कढई ठेवली आहे मी आणि कढईमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला.
तेल जर तुम्ही कमी खात असाल तर कमी टाका किंवा तुम्हाला चमचमीत चालत असेल तर थोडं जास्त टाकलं तरी चालेल. मी इथे तीन पळ्या तेल टाकून घेतले आणि त्यामध्ये तेल गरम झाल्यावरती आपल्याला तेजपत्ता टाकायचा आहे, दालचिनी टाकायची आहे आणि लवंग टाकले मी. तुमच्याकडे जर अजून खडे मसाले असतील जावित्री वगैरे तर तुम्ही टाकली तरी चालणार आहे, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही टाकली आहे. आणि त्यानंतर इथे मी कांदा टाकला आहे. तर हे तीन कांदे आहेत मीडियम साईजचे, ते छान बारीक कट करून घेतलेत आणि ते टाकले ते मी. आणि कांदा लवकर मऊ होण्यासाठी ते थोडंसं मीठ घातले आणि हे व्यवस्थित छान हलवून घ्यायचे. फास्ट गॅसवरच मी हे सगळं परतून घेते आहे. तर बघा कांदा आता छान गोल्डन असा झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी तो झालेला आहे आता कांदा. तर त्यामध्ये आपल्याला चिकन ॲड करायचं आहे आता. आणि हे चिकन मी जवळ दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेटसाठी ठेवले. माझ्याकडे जास्त वेळ नव्हता म्हणून मी नाही जास्त वेळ ठेवलं. तुम्हाला जर शक्य असेल तर अर्धा तास तुम्ही मॅरिनेशनसाठी ठेवू शकता. आणि त्यानंतर हे व्यवस्थित छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मोठा गॅस करून परतून घ्यायचं आहे एक अर्धा मिनिटभर. चिकन आधीच मॅरिनेट करून ठेवल्यामुळं आणि असं परतल्यामुळं खरं तर खूप छान टेस्ट येते भाजीला आणि भाजी खरंच खूप म्हणजे खूप छान होते. जे हॉटेलच्या भाजीलासुद्धा मागे सारेल एकदम अशी भाजी. खरंच तुम्ही एकदा आहे ना नक्की करूनच बघा. माझं म्हणजे आग्रहाचं सांगणं आहे असं समजा, पण खरंच एकदा नक्की करून बघा, खूप म्हणजे खूप छान होते. आणि मी पण ही एकदा दोनदाच केलेली आहे, पण मी ज्यावेळेस सुरुवातीला केली ना त्यावेळेस मला खूप आवडलेली, म्हणून मग म्हटलं चला आता तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केलीच पाहिजे. तर इथे मी झाकण ठेवलं आहे आणि त्यावरती पाणी ठेवलं आहे. झाकणातलं पाणी आपण गरम झाल्यानंतर ना ते पाणी पुढे वापरणार आहोत, त्यामुळे मी हे पाणी ठेवलेलं आहे. लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. आणि इथे मी हे लेग पीसची साईड घेतली आहे, त्यामुळे कसं लेग पीस लवकर शिजतो, म्हणून मग कढईमध्ये ज्यावेळेस शिजवायचं असेल मला चिकन त्यावेळेस मी शक्यतो लेग पीसची साईड आणते आणि ती खायलासुद्धा छान लागते. जर कोणाला माहीत नसेल कसं घ्यायचं काय तर शक्यतो लेग पीसची साईड घ्यायची. तर आता बघा हे व्यवस्थित छान होत आले आणि तेलसुद्धा सुटले ह्याला. चिकन आपल्याला कमीत कमी सत्तर टक्के तरी शिजून द्यायचं आहे आधी, त्यानंतर ना आपल्याला त्यावरती टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आधीच नाही टाकायचा, कारण की मग काय होतं आपल्याला पालक चिकन करायचं तर मग त्याचा कलर डल नाही झाला.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
झाला पाहिजे, ही खूप महत्त्वाची टीप आहे. त्यामुळे तेलामध्ये अजिबात टोमॅटो आधी टाकायचा नाही, नाहीतर मग बहुतेक वेळा काय होतं की जर तेलामध्ये टोमॅटो टाकल्यानंतर भाजीचा कलर चेंज होतो आणि तुम्हाला प्रश्न पडणार की अरे असं कसं झालं, मी तर ह्याच्यामध्ये म्हणजे नाही का असं काही वापरलंच नाही आहे की कलर चेंज होईल.
तर ही महत्त्वाची टीप आहे. चिकन सत्तर टक्के शिजल्यानंतरच आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि तो फक्त असा हलवून घ्यायचा आहे, परतायचा वगैरे नाही आहे जास्त वेळ. आणि त्यानंतर ना मग लगेचच आपण जे वाटण करून घेतलं होतं, म्हणजे जे पालक वाटला होता तो पालक आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचा आहे आणि मग पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि मस्त तीन चार मिनटं होऊन द्यायचे, चिकन बऱ्यापैकी शिजू द्यायचे. आणि चिकन एक नव्वद टक्के शिजल्यानंतरनं सुहानाचा पालक पनीर मिक्स मसाला वापरणार आहे मी. पालक पनीर मिक्स मसाल्याने खरंच खूप छान टेस्ट येते. आणि मी मा म्हणजे झालं असं होतं की लास्ट टाईम मी घरामध्ये तो मसाला होता म्हणून वापरला होता आणि तो खरंच खूप म्हणजे खूप ती टेस्ट आवडलेली, म्हणून मग मी चिकनसाठी वेगळा मसाला नाही आणत, तोच वापरते, पालक चिकन मिक्स मसाला सुहानाचा. तर तो मी दुधामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि त्यानंतर ह्यात टाकला आहे. आणि एक मोठा चमचाभर कसुरी मेथी हातावर कुस्करून ह्यामध्ये टाकायची आहे त्याचवेळी आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर ना मग परत एकदा मी झाकण ठेवणार आहे, पण त्यापूर्वी हे बघा थोडंसं ड्राय म्हणजे असं हे वाटते ना थोडं घट्ट, तर जे ताटावरती गरम पाणी होतं ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये हलवून घेतले आणि ते पाणी ह्यामध्ये मी वापरलेलं आहे. तर आता पुन्हा झाकण ठेवणार आहे. आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि चिकन व्यवस्थित शिजून द्यायचं आहे. नव्वद टक्के तर चिकन शिजलेलं आहे, तर बघा ऐंशी एक टक्के चिकन शिजल्यानंतरच आपल्याला त्यात पालक टाकायचं आहे, कारण की काय होतं नाहीतर नंतर खूप वेळ शिजवत राहिलो ना मग पालकचा कलर चेंज होण्याची शक्यता असते. आणि कलर बघू शकता तुम्ही किती छान फ्रेश आणि हिरवागार आहे. खूप छान होते ही डिश, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर व्हिडिओला आत्तापर्यंत लाईक केलं नसेल आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करून सांगा की तुम्हाला अजून काय पाहायला आवडेल माझ्या चॅनलवरती. चला पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन हजर राहीन. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.